गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी, गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी.
नानासाहेब, तुम्ही आम्हा सर्वांना फसवले. गावात भूतभीत काय नव्हतं, भूत तुम्हीच होते आणि अख्ख्या गावाला तुम्ही लुबाडले. मला तर लुबाडलेच लुबाडले, पण माझ्या सर अख्ख्या गावाला पण लुबाडले.
हो सरपंच, तुमचे पैसे पैसे काही लुबाडले नाही मी. तुम्हाला तो पैशाचा विषय मी नंतर सांगतो. आणि राहिला विषय त्या भूताचा, माझ्या बायकोला डोळा मारला होता तुम्ही, त्याच्यामुळे केलता बघा.
हो सरपंच, काय मिळेल आज एवढी मोठी कशामुळे मिटिंग बसली आहे? ना ना तुम्ही आज एकत्र बसला ते काय मिळेल?
खरंय सरपंच तुमचं. ह्या माणसाला तर काय अक्कल नाही, हा तर गिन्यान गेलेला आहे, पण ह्या बाईला स्वतःची अक्कल नको का? मी माझ्या डोळ्यांनी बघितलं ह्या बाईला चार माणसांसोबत जाताना, मला तर बोलावं तेवढं लाज वाटायला लागली बघा. आपण ह्यांना देव देव म्हणून एवढं डोक्यावर बसवून घेतलं.
तुम्ही फक्त त्यांना झाडीत जाताना बघितलं, पण त्याच्या पाठीमागचं कारण नाही माहिती का तुम्हाला? ते नाही का बघता आलं तुम्हाला?
म्हणजे तुला काय म्हणायचंय?
म्हणजे अहो, तुम्ही ज्यांच्याकडे बोट करताय आज त्यांच्यामुळे मी इथं आहे, नाहीतर माझी कवाच माहीत निघली असती ह्या गावातनं. आज त्यांच्यामुळे माझी इज्जत वाचली आहे.
जर एखाद्या मुलीची माझ्यामुळे इज्जत वाचणार असेल तर मी माझ्या इज्जतीचीही पर्वा करणार नाही. जे काय करायचं ते माझ्यासोबत करा.
हा, ऐक ना एक मिनिट. अगं ते तुझं म्हणजे नाही का ते कुरकुर राहिलं होतं.
अरे माझं माझं तर माझ्याकडे आहे.
अगं हा, ते सेम होतं ना दोघांचं पण. मला वाटलं विसरून राहिलं का काय तुझं. आणि तू शाळेत असल्यापासून तुला कुरकुर आवडायचं ना खूप.
होय, मला पण लय आवडतं कुरकुर.
आणि मला पण.
अहो गणेश शेठ, मी जरी पिलेलो असलो ना तरी मला बघा सगळ्या गावचं कांड ना कांड माहित असतंय. अहो तसा तर मी पत्रकारच होणार होतो बघा.
काय मागितलं देवाकडे?
तुला.
ए अगं ऐक ना, त्यामुळे थोडं बस ना 2 मिनिट, मला थोडं बोलायचं तुझ्याशी.
या तिला जाता जाता सांगतेच आणि निरोप देते आणि ये.
नक्की सांग बरं का.
अगं मी तुझ्याकडे आता जाता जाता येणारच होते. का गं? काय झालं? अगं काय नाही, आपण आज रातच्याला शेकोटी करणार आहे आणि शेकोटीसाठी आपले सगळे मित्रमैत्रिणी एकत्र येणार आहेत. तर तेच सांगण्यासाठी मी तुझ्याकडे येणार होते.
सरपंच, आता मला सहन नाही होत.
ए यार नाना सोडला का? ए नाना, ए यार.
ए आता चल बरं कडं. आलास मोठा दिवा लावून, उठलं की सुटलं त्या दारूच्या दुकानात जाऊन पडतोस, असं तर नशिबात पडलास माझ्या. घराकडे चल नाही तर बस इथंच रडत.
वहिनी जा घेऊन त्यांना.
बसू दे बाई इथंच, जवा यायचं तेव्हा येईल घरी.
सरपंच येतो मी.
नाना जा तुम्ही.
आमच्या घरात शेकोटी पेट.
जा तुम्ही घरी जा नाना.
जावा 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 जावा.
चल अपेक्षा, मी पण निघतो आता.
धन्यवाद सरपंच.